महाराष्ट्र सरकारने लहान मुलांचे लैंगिक शोषण थांबवण्यासाठी राज्यातील शाळांसाठी नवी नियमावली जाहीर केली. त्यानुसार राज्यातील प्रत्येक शाळेत CCTV camera बसवणे अनिवार्य असेल. याशिवाय शालेय कर्मचाऱ्यांची तपासणी आणि बस चालकांसह इतर कर्मचाऱ्यांची नियमितपणे अल्कोहोल चाचणी बंधनकारक करण्यात आली आहे. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर शाळांमधील सुरक्षा वाढवण्यासाठी हे नवीन नियम बनवण्यात आले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने 13 मे रोजी एक GR जारी केला. त्यानुसार शक्य असल्यास पूर्व प्राथमिक ते सहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी महिला शिक्षकांची नियुक्ती करावी. प्रत्येक स्कूल बसमध्ये एक महिला कर्मचारी असणे अनिवार्य आहे. शाळेच्या आवारात 1098 हा चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक लावावा. मानसिक दबावाखाली असलेल्या किंवा त्रासलेल्या विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन सत्रांचे आयोजन करावे. लहान मुलांना गुड टच आणि बॅड टचबद्दल माहिती द्यावी. शाळेत कोणत्याही गुन्हा घडल्यास त्याची माहिती स्थानिक पोलिसांना तसेच बाल कल्याण पोलीस विभागाला देणे बंधनकारक आहे. नियमांचे पालन न केल्यास सरकारी अनुदान रोखणे किंवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारखी कारवाई केली जाऊ शकते.